आपण या ठिकाणी बघतोय विक्रमगड नगरपंचायतीकडून पोलीस बंदोबस्तात जे छोटे छोटे व्यापारी आहेत, उदाहरणार्थ फळ विक्रेते, भाजीपाला विक्रेते, मच्छी विक्रेते, कटलरी विक्रेते यांच्यावरती अतिक्रमण हटवण्याबाबत ची कारवाई करताना या ठिकाणी आपण बघतोय.
बोल चांगला भाषा बोलता नाही.
नमस्कार, आपण पाहतोय MASHAL news. प्रेक्षको, आज आपण आहोत विक्रमगड या ठिकाणी. विक्रमगड नगरपंचायतीमध्ये आज विक्रमगड नगरपंचायतीने या ठिकाणी जे भाजीपाला मार्केट आहे, भाजीपाला जे रस्त्यावर आपले बसत असतात, तर यांच्यावरती कुठलीही नोटीस न देता कारवाई करण्यात आलेली आहे. तर याबाबत जे या ठिकाणी विक्रेते आहेत यांच्याशी आपण आपले चर्चा करूया आणि त्यांना नेमकं विचारूया का याबाबतची आपल्याला काय पूर्वकल्पना, पूर्वसूचना किंवा नोटीस याबाबत आपल्याला दिली होती काय. नमस्कार, आपलं नाव सांगायचं पहिला.
विजय नाशिक भगत.
विजयनाथ राहणार कुठले?
आम्ही करसोड.
करसोड. इथे तुम्ही काय घेऊन येत विकायला?
आमचा तो भाजीपाल्याचा धंदा आहे आमचा.
अच्छा, हा.
आणि माल पडलाय तर दहा हजाराचा माल पडलाय.
दहा हजार माल पडलाय.
आम्हाला नाही नोटीस दिली आणि काय नाही दिलं आणि डायरेक्ट कारवाई ते केली.
हा हा अच्छा अच्छा.
हा, सत्र्या घेऊन गेले, सगळा भाजीपाला सगळा ते चटई सगळी उकलून टाकली आणि माल सगळा पडला इकडे बघा.
अच्छा,
हो हो माल आहे ना सगळा तसाच पडून गेलाय. आम्हाला काय सूचना नाही दिली, काय काहीच नाही. सगळ्या वस्तू तसंच पडलाय आणि वेळेवरती येऊन त्यांनी हुकला हुकलं करायला लागले.
नुकसान फार झालंय.
हम्म.
अख्खा आमचा माल उचलून खाली फेकून दिले, अख्खा माल कचरा झाला आमचा.
आमचा सगळा माल सगळा फेकून दिला. हे बघा, आता गटार सगळी साफ केले.
असं काय तुम्ही आम्ही उचलले असते ना, एवढं डायरेक्ट तुम्ही फेकायचं काही गरज नव्हती ना.
हं? हं?
हा?
बरोबर
अख्खा उचलून तुम्ही खाली टाकले, आम्ही उचलले असते ना माल. धमधीर पाहिजे ना, उचलले असते ना आम्ही.
बरोबर बरोबर
गरीबाचं सगळं नुकसान करतात तुम्ही.
आमचं पोट त्याच्यावरच चालतं,
बरोबर.
हं?
दुसऱ्यावर नाही चालत.
एवढ्या तर बाहेरचे भैया आले, गुजरात वरची वापीवरची आली, त्यांना काय धंदा नाही.
त्यांना काही नाही, आमच्या दुकानात
हं? आपल्या हं? आदिवासी लोक आहेत त्यांना ना त्यांनाच त्रास आहे तो, बाकी काय नाही.
आमच्या दुकानात
हं? फडणवीस काय सांगतो का तुमचा रोजगार होईल, रोजगार होईल. मग काय होतो रोजगार त्यांचा? आम- आम- आमच्या आदिवासी माणसाचा काय रोजगार होतो? हं? आम्ही रस्त्यावरती पैसे घेऊन कमावतो आणि भाडा कोण देतो?
वीस वीस रुपये भाडा घेतात पावत्या आमच्या.
हं? हं?
एक दिवस पावती नाही करत,
आणि ते बिल्डिंग वाले ते पण भाडा घेतात.
या या ठिकाणी एक महत्वाचा विषय आपल्याला असा
रोजचे पावती वीस रुपये घेतात.
आम्ही हं?
लक्षात येतो की नगर नगरपंचायत या फेरीवाल्यांकडून भाडं पण घेत असते त्यांच्याकडे, आणि भाडं घेऊनच्या घेऊन पावत्या घेऊनच्या घेऊन त्यांच्या पावत्या फाडायच्या फाडून त्यांना आज या ठिकाणी बेदखल आपलं करण्यात आलेला आहे.
नगरपंचायत आता असं झालं का, उचलून फेकायचं का गरिबांचा माल?
हा नगरपंचायतचा दुजाभाव करणारा व्यवहार आहे. एक तर त्या फेरीवाल्यांकडून त्यांनी कुठलाही भाडं वगैरे हे
मला उचलायचं असेल तर आम्हाला जागा द्या ना कुठंतरी करून, मार्केट करून द्या. आम्ही बसणार नाही रोडवर,
घ्यायला नको पाहिजेत, पण असं असताना भाडं घेऊनच्या घेऊन त्यांची फी वगैरे घेऊन त्यांना दंड वगैरे जो असतो तो वसूल करून आणि आता त्यांचं या ठिकाणी त्यांना कुठली नोटीस वगैरे न
आम्हाला सगळ्यांना मार्केट जागा करून द्या, आम्ही बसणार नाही रोडवर.
हे बघा ना माल किती आहे बघा ना.
बजावता या ठिकाणी त्यांचं नुकसान.
हो माल बघा ना. अ भाऊ, हे माल बघा किती आहे. हे बघा, हे बघा, झाकून फेकला.
अख्खा टाकलेला आहे माल बघा, सगळा फेकलेला आहे.
हे बघा, हे बघा किती माल आहे.
आमचा पण त्याला
हे बघा किती माल आहे. हे बघा, किती माल आहे बघा, हे बघा ना किती माल आहे हा?
याच्यावर बोल.
यो यो माल का सस्ता आहे का?
आपण या ठिकाणी बघतोय हा माल या आदिवासी बांधवांनी या ठिकाणी विकत घेऊन आलेला आहे आणि हा जर माल हा जर माल उर- उरकला नाही तर या या गरीब आदिवासी बांधवांचं याच्यावर पोट असतं आणि यांच्या नगरपंचायतीने त्यांच्या पोटावर मारू नये हा एक नगरपंचायतीला एक हे असेल, सूचना असेल.
हा? यो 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 टिकणारी माल आहे, यो टिकणारी माल आहे यो. हा? हे बघा, हा? हे बघा
अशा बांधवांसाठी एक वेगळी बाजारपेठ निर्माण आपले करून करून देण्यात यावी, जेणेकरून यांच्यावरती अशी वेळ ही येणार नाही.
हे बघा किती माल आहे बघा.
एकंदरीत विक्रेत्यांच्या म्हणण्यानुसार जर बघितलं तर नगरपंचायतीने पहिली सात दिवसाची नोटीस, दुसरी चौदा दिवसाची नोटीस देऊन विक्रेत्यांवरती पुढची कारवाई करायला हवी होती, परंतु तसं काही इथे होताना दिसत नाही. मशालसाठी व्हिडिओ रिपोर्टर गणेश बसवत, गंगाराम वारंगळे.